आज अगर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जिवंत असते आणि वैष्णोदेवी जाणाऱ्या बसवर हल्ला झाला असता तर बाळासाहेबांनी कोणाचं सरकार आहे हे पाहिलं नसतं, कुठलंही राजकारण केलं नसतं, पण थेट इशारा देऊन टाकला असता, जसा इतिहासामध्ये अंबरनाथ यात्रेच्या काळात त्यांनी केलेलं होतं. मुंबईमध्ये बसून थेट पाकिस्तान हलवण्याची ताकद ज्या बाळासाहेबांमध्ये होती त्याच बाळासाहेबांनी थेट इशारा देऊन टाकला असता की तुम्ही अगर वैष्णोदेवीच्या जाणाऱ्या बसवर हल्ला करत असाल तर हजसाठी लोक मुंबईतून कसे निघतात ह्याची काळजी आम्ही घेऊ, की ह्याची अद्दल आम्ही घडू, असा थेट इशाराच बाळासाहेबांनी दिला असता. पण आत्ताचे उबाठा, आत्ताच जे काही उबाठाचे नेतृत्व आहे, त्याचे प्रवक्ते आहेत, ह्यांना 24 तास फक्त राजकारणच दिसतं. 24 तास फक्त नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबच दिसतात. कधीही त्यांनी मनगटात एवढी हिंमत ठेवली नाही आणि आता तर करूच शकत नाही की अगर हिंदू समाजावर अशा पद्धतीचे हल्ले होत असतील अतिरेक्यांचे, तर मग आम्ही पण पाकिस्तानचे झेंडे महाराष्ट्रात फडकवणाऱ्या लोकांना अद्दल घडू, अशी बोलण्याची हिंमत संजय राजाराम राऊतची आहे का? कारण का हेच पाकिस्तानचे झेंडे फडकवणारे, पाकिस्तान जिंदाबाद बोलणाऱ्यांनी या उद्धव ठाकरेंच्या खासदारांना मतदान केलेलं आहे. त्यांच्यामुळेच उद्धव ठाकरेंचे 9 खासदार आलेले आहेत. मग कुठल्या तोंडाने हा संजय राजाराम राऊत हे घाणेरडं राजकारण करण्याची हिंमत करतोय? ज्यांनी आमच्या वैष्णोदेवीकडे जाणाऱ्या हिंदू समाजाच्या बसवर हल्ला केला, ज्याच्यामुळे जवळपास 18 लोक गेली, लहान मुलंही त्याच्यात होती, त्यांना चोख उत्तर देण्याची ताकद हे आमच्या नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शाह साहेबांच्या मध्ये आहे. देशाच्या जनतेला ते चांगलं माहिती आहे. पण पाकिस्तानचे झेंडे फडकून आपले खासदार निवडून आणणाऱ्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतनी आता तरी दहशतवादी हल्ल्यावर थोबाड उघडू नये.
कारण का तुम्ही तुमचा इमान, तुमचा स्वाभिमान हा त्या पाकिस्तानच्या झेंड्यासमोर घाण ठेवून तुम्ही ही निवडणूक लोकसभेची लढवलेली आहे. म्हणून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्या अगोदर त्यांचे विचार पहिले आत्मसात करा आणि मग अतिरेकी हल्ल्यांवर बोलण्याची हिंमत दाखवा. काश्मीरमध्ये किती शांतता आली आहे हे जरा संजय राजाराम राऊतनी स्वतःच्या कुटुंबावर, मी जोर लावतो, स्वतःच्या कुटुंबावर जाऊन जरा सुट्टीसाठी तिथे जावं, तुम्हाला कळेल तिथे किती शांतता आणि किती विकास झालेला आहे किंवा होतो आहे. हे जे काही दोन चार टकली अतिरेकींच्या नावाने जे उरली आहेत ना, त्यांना पण साफ करण्याचं काम मोदीजी ह्या तिसऱ्या ह्याच्यामध्ये करणार आहेत, तिसऱ्या टर्ममध्ये करणार. फक्त बघत राहा. आणि हिंमत असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंसारखी भूमिका घेऊन दाखवा. राजकारण बाजूला सोडा. अतिरेकी हा कुठलाही जात, धर्म, पक्षाचा नसतो. हा अतिरेकी हा जिहादी जे विचाराचे आहेत त्यांना इशारा दाखवण्याची हिंमत तरी करा की आमच्या वैष्णोदेवी बसवर जसा हल्ला केला, जाणाऱ्या बसवर हल्ला केला, तसं तुमच्या हजसाठी पण विमान कसं उडतं हे जसं बाळासाहेबांनी इशारा दिलेला तसं तुम्हाला इशारा देण्याची हिंमत आहे का, हे संजय राजाराम राऊतनी सांगावं. तर रोज सकाळी 420 आणि भ्रष्टाचार आणि खिचडी चोराला जे रोज सकाळी महाराष्ट्र आपल्या डोक्यावर बसवतं आणि एका भ्रष्टाचाराला, भ्रष्टाचार करणाऱ्यांना भ्रष्टाचार विरोधी बोलण्याचं जे आम्हा लोकांना जो पाप करायला लावतं त्याला पण उद्धव ठाकरेंनी पहिलं बंद करावं. कारण का संजय राजाराम राऊतपेक्षा मोठा भ्रष्टाचारीच नाही आणि रोज सकाळी आमच्या डोक्यावरून बसतो, त्याला पहिले गप्प करा, मग बाकी आम्ही त्यांना सांगायचं ते आम्ही सांगू. तू आमच्या मित्र पक्षांची काळजी करू नकोस. पहिलं काँग्रेस आणि शरद पवार गट हे जे तुम्हाला आता पालतू कुत्र्यासारखं तुझ्या मालकाच्या गळ्यामध्ये पट्टा घालून जे आता फिरवतायत ना, त्याची पहिली काळजी कर आणि मग आमच्या मित्र पक्षांवर बोलण्याचा विचार कर.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.